आहे, घेत आहेत, सहकार्य मदत करताय असं. तर आम्ही त्यांच्या सहकार्याने आम्ही RCTला नंदुरबार येथं निवासी 10 दिवसाचं प्रशिक्षण घेतलं. तिथं आम्हाला डॉक्टर महेश गणापुरे सर हे मार्गदर्शनास लाभले होते. तर त्यांनी आम्हाला पाच प्रकारचं, पाच भाग पाडून आम्हाला प्रशिक्षण दिलं होतं. त्याच्यात होतो शेळींच्या जाती, शेळींची गोठा व्यवस्थापन, शेळ्यांचे चारा व्यवस्थापन, शेळींचा प्रथम उपचार, आरोग्य व्यवस्थापन आणि नंतर होतं विक्री व्यवस्थापन. असे पाच भागात आम्हाला तिथून मार्गदर्शन मिळालं होतं. तिथून आल्यानंतर सुरुवातीला मी प्रत्यक्ष माझ्या शेळीचा गोठा तयार केला. नंतर चारा सुरुवातीलाच तयार केला. नंतर मग प्रथम उपचार हे माझ्या स्वतःच्या घरच्या शेळ्यांना प्रथम उपचार करू लागले. तर प्रथम उपचार करत असताना माझ्या शेळ्या हा सगळ्या अशी तंदुरुस्त राहायच्या, आजारी पडायच्या नाही, मरतूक कमी होत होतं. मग हळूहळू लोकांना ही माहिती कळाली की यांच्याकडे माली गोठ्यांचे व्यवस्थापन चांगले आहे, चारा व्यवस्थापन चांगलं आहे. तर हळूहळू लोक, गावातले लोक हे विजिट करायला लागले. मग त्यांनी विजिट केले असताना आमच्याकडे पण, आम्हाला पण असा प्रथम उपचार करायला या असं सांगितलं गेलं. मग आम्ही पूर्ण गावातच पूर्ण पाड्यात एक 279 बकऱ्या आहेत. त्या शेळी पालकांना सुद्धा एकत्र बकऱ्या आणून मग डिवर्मिंग.
लक्षात घेऊन मग मी स्वतः सुद्धा कणगी बनवायला सुरुवात केली व कारागिरीचे काम सुद्धा मी हाताळायला लागले. आम्ही जून ते सप्टेंबरपर्यंत शेती करतो. त्यानंतर आम्ही बांबूपासून कणगी बनवायला ऑक्टोबर ते मार्चपर्यंत कणगी बनवतो. मग ती आठवड्यात तयार करून दर आठवड्याला रविवारी बाजार भरतो. त्या दिवशी आम्ही दर आठवड्याला कणगी बनवून विक्रीस जातो. तिथं आम्हाला आकारावरनं पैसे भेटतात. मोठी असेल तर 5,000पर्यंत जाते आणि छोटी असते तर ती 3,000, 2,500 अशी विक्री होते. आणि त्यानंतर मार्च नंतर आम्ही महू फुलं उचलायचं सीझन असते. महू फुलं उचलून झाल्यानंतर लगेच आमचं आमचूरचं सीझन असतं. आमचूर झाल्यावरती लगेच मग परत शेती करतो. असं आमचं बारमाही पूर्ण मॅनेज करून आम्ही काम करतो. त्यामुळे आम्ही बाहेर जास्त करून आमचा पाडा व आम्ही सुद्धा.